नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. पुन्हा एकदा चाललेलो आहे फिरायला, वेणेश्वरला चाललो फिरायला. मेन म्हणजे जाता आता गणपतीचं आपण दर्शन घेणार आहे आणि तिकडनं बघू कुठे समुद्रावर जाता आलं तर जाणार नक्की. आणि राहायला पण आपण वेणेश्वरती आहे, वेणेश्वरला. आणि ते वेणेश्वर म्हणून रिसॉर्ट आहे तिथं. तिथनं समोरचा जो समुद्राचा व्ह्यू आहे तो एक नंबर आहे. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो नक्की. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आपल्या. निघालेलो आहे आपण वेणेश्वरच्या दिशेने आणि आपल्यासोबत आज आहे आपले सिद्धेश करसकर पाटील आहे, आवड्या. आणि मोठ्या थोडं काम आहे त्याला, त्यामुळे तो येत नाही आहे. पण त्याचा कदाचित मन बदलू शकतं. आम्ही जातोय म्हटल्यावर तो एकटा राहू शकत नाही. ते पण बघूया आता काय जलवा होतं आणि काय आपल्याला बघायला भेटतंय की गोट्या येतोय की नाही ते. पुढे आपल्या गॉगरला आपल्या बडबड तो थोडा लेट येणार कारण त्याचं काम आहे गॉगरला. तर जसं जॉईन होतं तसं तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ तुम्हाला. तर मित्रांनो, आता मार्केट क्रॉस केलेला आहे आपण आणि आता आपण जातोय आपली इथं एक रस्ता तो लेफ्ट साईडला, समोर गेला तर गॉगर आहे रस्ता. आणि आपण वेणेश्वर जातो इथे या साईडने इकडं लेफ्ट मारला की या साईडला जातो आणि सरळ गेला तर गॉगर. तर आपण आता इकडं आतमध्ये जातो. बघा, सुंदर रस्ता एकदम, मध्ये कुठे अडचण येणार नाही आपल्याला. आणि फक्त रस्त्याला एवढाच विषय आहे की जास्त माणसं नसतात, पण रस्ता एकदम चांगला आहे. तर आलो आता इकडे फाट्यावर आलेलो आहे आणि राईट साईडला गेला तर तुम्हाला तळी भेटेल, तिकडनं पुढे गेला तर गॉगर भेटेल. आणि आता आपण चाललोय आबलोलीच्या दिशेने. म्हणजे आपण आबलोलीत जाणार नाही आहे, त्याच्या अगोदर एक फाटा लागतो, तिथनं आपण राईट साईडला वरती जाणार आणि डायरेक्ट आपण पडणार पालशेच्या त्या हेदवीमध्ये बाहेर पडणार आपण. वरती लिहिलेलं होतं, बघितलं तुम्ही. तर जाऊया जरा, ताण पण लागलेलं आहे भरपूर आपल्याला. तर कुठे तरी थांबूया जरा, ताण पाणी पिऊया मस्त की थंड घेऊया पियायला. हा बघा माणूस एकदा एवढा निवांत झालाय ना आज, म्हणजे सुटलाय सुटलाय नुसता सुटला, म्हणजे एन्जॉय झालं पूर्ण एकदम.
इंडिकेटर इंडिकेटर लावून फिरते.
हात बीत सोडून ड्रायव्हिंग चालू आहे. तर हा रस्ता आपलीत गेला आणि आपण इकडे पहिला राईट मारला, मला सांगितलं तुम्हाला जसं तसं राईट मारलेला आहे आणि चाललोय वेणेश्वरच्या दिशेने. तर मधल्या रस्त्याला थांबलेलो पाणी प्यायला वगैरे, पाणी वगैरे प्यायलेलो आहे. आणि आपल्यासोबत आहेत सिद्धेशजी आणि आबड्या संघटनेचा अध्यक्ष अभिराज संसारे. आणि आता जाऊया, एन्जॉय करत जाऊ मस्त, जरा गाणी बिणी मस्त स्पीकर बिकर घेऊन आलेला आहे. दणका एकदम चालू आहे जोरात. तर भेटूया आपण थोड्या वेळातच, एन्जॉय. तर मित्रांनो आलेलो आहे हेदवीमध्ये दशभुजा गणेश मंदिर आहे, तिथे आलेलो आहे. तर आज जाऊया, दर्शन घेऊया आणि तर जाणून घेऊया आपण सगळी माहिती दश दशभुजा मंदिराची. चला.
गुहागरकडून तवसाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजे सागरी महामार्गावर हेदवी नाव गाव नंतर दगडी बांधकाम केलेले गणेश मंदिर दिसते. ते म्हणजे हेदवीचे दशभुज गणेश मंदिर. हे मंदिर पेशवेकालीन असावे आणि माधवराव पेशव्यांच्या काळात ते बांधले गेले असावे असा कयास आहे. केळसकर स्वामी नामक गणेश भक्त गृहस्वामींनी पेशव्यांच्या कृपेने हे मंदिर उभारले आणि उर्वरित रकमेत हरेश्वराचे मंदिर गावात बांधले. या मंदिरातील गणेश मूर्ती दहा हातांची आहे, म्हणूनच या गणपतीला दशभुज गणेश म्हटलं जातं. चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा, आशीर्वाद देणाऱ्या हातात महाळुंग फळ, कमळ, पाश, नीलकमळ, दात आणि धान्याची लोंबी अशा गोष्टी हातात दिसतात. सोंडेमध्ये अमृत कुंभ आहे. अशा प्रकारच्या गणेश मूर्तीचे पूजन सैनिक कामातील व्यक्तीने करणे अभिप्रेत अस असते असा संकेत आहे. त्यामुळे दशभुज गणेश मूर्ती सगळीकडे आढळत नाही. या मूर्तीची निर्मिती काश्मीरमधील पाषाण वापरून केली गेली आहे असे सांगितले जाते. इथे जवळच्या हेदवीच्या समुद्रकिनाऱ्यावर जाऊन उमामहेश्वरचे दर्शन घ्यायला हवे आणि बामणघळ नावाचा निसर्गाचा आविष्कार पाहायला हवा. तर जाऊया आपण तिकडे.
तर मित्रांनो, आपण मागे हेदवीच्या मंदिरात, गणपतीच्या मंदिरात जाऊन आलो दशभुजा मंदिरामध्ये. आता आपण इथे आलेलो बामणगडला आलेलो आहे. उमामहेश्वरच्या मंदिरात पाया पडलेलो वगैरे. आता जातोय समोर बामणगडला, तिथली पण तुम्हाला माहिती देतो मी. तर कशा प्रकारे आपण स्वतःची काळजी जपली पाहिजे ते तुम्ही अवश्य माहिती घ्या. आणि जास्त करून अनोळखी ठिकाणी जाताना तर शक्यतो काळजी घेत जावा.
समुद्राला चिकटलेल्या डोंगराला पडलेल्या चिरी घळीमधून समुद्राच्या पाण्याचा फवारा तीस ते चाळीस फूट उं उंच उडताना पाहायला कोणाला आवडणार नाही. निसर्गाचा हाच आविष्कार पाहायला मिळतो गुहागर तालुक्यातील हेदवी गावाच्या समुद्रकिनारी. अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या उमा महेश्वर मंदिरामागून डोंगराच्या कडेने एक अवघड वाट आपल्याला बामणघळीपर्यंत नेते. पावसाळ्यात या वाटेने जाणे धोकादायक आहे, त्यामुळे सोबत गावातील माहितीगाराला घेऊन जा जावे लागते. हे डोंगरातील कातळ कातळाला वीस ते पंचवीस फूट लांबीची चीर पडली आहे, त्यालाच घळ असे म्हणतात. वरून दोन्ही बाजून दिसणाऱ्या कातळाखाली सुमारे सहा फूट लांब, दोन फूट रुंद आणि चार फूट उंच अशी कपारी आहे. उदाहरणा उधाणाच्या भरतीच्या वेळेस मोठ्या लाटांचे पाणी वेगाने या घळीत शिरते. हा वेग इतका असतो की निमुळत्या घळीतून ते पाणी तीस ते चाळीस फूट उंच उडते. अर्थात हे दृश्य फक्त पावसाळ्यात समुद्राला उधाण येते त्यावेळीच पाहायला मिळते. ऑगस्ट महिन्यानंतर दिवाळीपर्यंत अमावस्या पौर्णिमेला दुपारी बारा वाजता खात्रीने ही दृश्य पाहायला मिळतात. त्यानंतर गुढीपाडव्या गुढीपाडव्या येणाऱ्या उधाणाच्या भरतीच्या वेळी हा साक्षात्कार पाहण्याची संधी मिळते. मात्र मे महिन्यात समुद्र शांत असताना हे दृश्य सहसा पा पाहता येत नाही. तर तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे समुद्र शांत असल्यामुळे आपल्याला हे दृश्य बघायला भेटत नाही. पावसाळ्यात आपल्याला जर कधी चान्स भेटला इकडे यायचा तर तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
राडा राडा.
खास व्हिडिओसाठी माणूस उलटा वाचला आहे. एन्जॉय. जरा बाहेर पडलो राऊंड मारायला, बीचवर जाणार होतो पण जरा वरती एक स्पॉट बघायला आलेलो. पण जो स्पॉट आहे तो तुम्ही फक्त बघा आणि सांगा की काय, म्हणजे स्वर्गात आलेलं का वाटलं आम्हाला. हा बघा माहोल एकदम कडक, सनसेट जो वाटतोय ना एकदम भारी वाटतोय बघा. तर रूमची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात मी कशी आहे ती. रूम पण जी काय भेटले ना ती एकदम भारी आहे, टॉपची आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर आणि संध्याकाळी झोपताना जो सनसेट बघायला पण मजा आहे रूममधनं, कडक एकदम. तर तिथं रूममध्ये गेलो की तुम्हाला दाखवतो ते, त्यांना त्यांचे तुम्हाला नंबर आणि सगळी डिटेल आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून ठेवतो मी, आठवणीत बघा आणि कधी इकडे आलात तर नक्की भेट देऊन जावा. आता तुम्हाला दाखवतो रूम. मगाशी बोललो तुम्हाला की सुंदर एकदम रूम आहे इथे, राहायची एकदम उत्तम सोय आहे. डायरेक्ट एंट्री आहे बघा, लाईट लावलेला आहे. जाऊया आतमध्ये. मामाने आपली सगळी सोय केलेली आहे राहायची एकदम उत्तम. तुम्हाला डिटेल्स सगळे देतो, मोबाईल नंबर वगैरे. आणि आत जो माहोल आहे, खिडकी उघड, खिडकी उघड आपडे, हे बघा एकदम भगवं, लाटांचा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल. फुल फुल जन्नत एकदम, हा जन्नत एकदम. तर आलोय बीचवरती आता. पाठच्या साईडला रूम आहे आपली, लाईट लागली ती दिसते तुम्हाला. जरा बसूया शांत मस्त की निवांत चर्चा करूया मित्रांमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला चॅनलला आणि सबस सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. एन्जॉय.